जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाचं चित्र आता जवळपास स्पष्ट झालंय. भाजपकडे बहुमत जाणार असल्याचे संकेत दिसत आहेत. भाजपने केजरीवालांच्या झाडूला सत्तेतून बाहेर केलंय. 1998 नंतर पहिल्यांदाच राजधानीमध्ये भाजपचे सरकार स्थापन होईल. या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. भाजपने काँग्रेस आणि आम आदमी पक्षाला झटका देत थाटात सत्तांतर घडवून आणलाय. त्यामुळं दिल्लीचा मुख्यमंत्री कोण असणार याची उत्सुकता अनेकांना लागली आहे. भाजपकडून मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आता 5 नावे समोर आली आहेत. दिल्लीमध्ये आता भाजपकडून मुख्यमंत्री पदासाठी प्रवेश वर्मा यांच्या नावाची जोरदार चर्चा होताना दिसतेय. प्रवेश वर्मा नवी दिल्लीमधून आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्ध उभे आहेत. दोघांमध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळते. सुरुवातीला जे कल आले त्यामध्ये केजरीवालांना पिछाडीवर टाकत प्रवेश शर्मा यांनी आघाडी घेतली होती. जर त्यांनी विजय मिळवला तर भाजप त्यांच्या थेट मुख्यमंत्री पदावर बसवण्याची दाट शक्यता आहे. दिल्लीमधील भाजप कार्यकर्त्यांचाही वर्मा यांच्या नावासाठी आग्रह आहे. राजौरी गार्डन या मतदारसंघातून उभे असलेले मनजिंदर सिंग सिरसा यांचे नावही मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत आहे. मनजिंदर सिंग सिरसा हे दिल्लीसह पंजाबमध्येही त्यांचा प्रभाव आहे. त्यामुळे भाजप नेहमीप्रमाणे वेगळा चेहरा म्हणून त्यांचं नाव देऊ शकतं. दिल्लीसह पंजाबमध्येही त्यांचा होल्ड राहू शकतो. भाजपच्या स्टार प्रचारक स्मृती इराणी यांच्या नावाची चर्चा नसली तरी अचानक वाईल्ड कार्डप्रमाणे त्यांच्याबाबतही निर्णय घेतला जाऊ शकतो. लोकसभा निवडणुकीमध्ये अमेठी येथे पराभव झाला, त्यानंतर त्या कोणत्याही जबाबदार पाहत नाहीयेत. सूत्रांकडून त्यांच्या नावाचीही चर्चा समजते आहे. दरम्यान मुख्यमंत्री पदासाठी पाचवे चर्चेत असलेलं नाव म्हणजे दुष्यंत गौतम. दिल्लीतील चर्चेत दुष्यंत गौतम हे दलित म्हणजेच SC उमेदवार आहेत. दलित समाजाला आपल्या बाजूने करण्यासाठी भाजप त्यांच्या नावाचाही विचार करू शकतं.